नमस्कार, मी प्रवीण धसके, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, पंचायत राज व ग्रामविकास, भारतीय जनता पार्टी. आजच्या या दैनिक प्रभातच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे सातारा जिल्ह्याला वृत्तांकनासाठी दैनिकांची एक मोठी, खूप मोठी पार्श्वभूमी आहे आणि गेले एक शतकांचा प्रवास या दैनिकाच्या माध्यमातून करणारी वृत्तपत्र इथं स्पर्धेत असताना या स्पर्धेत अवघ्या सात वर्षात पन्नास वर्षाचं काम केल्याप्रमाणे संपूर्ण जनतेच्यामध्ये जे विविध प्रश्न घेऊन दैनिक प्रभातच्या माध्यमातून आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे आमचे ग्रामीण पत्रकार विजयरावजी घोरपडे अत्यंत तळमळीनं विविध प्रशासकीय योजना असतील, प्रशासनाचा ढिसूळ कारभार असेल किंवा नेते मंडळी अगदी जवळचे असले तरी जर कोणीही चुकला तर त्याच्या विरोधात आवाज उठवणे किंवा त्यांना जाणीव करून देणे या पद्धतीचं कामकाज संपूर्ण ग्रामीण भागामध्ये तसेच शहरी भागामध्ये होऊन आज सात वर्षाचा कालावधी या साताऱ्यामध्ये दैनिक प्रभातचा झाला असताना कार्यकाल मात्र सत्तर वर्ष काम केलं असावं अशा पद्धतीचं काम दैनिक प्रभातचं होत आहे, हे या निमित्तानं मला आवर्जून नमूद करायचे आहे. धन्यवाद.